शाळेत मुलांना एक एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटी नामक प्रकार असतो. आपलं मूल फक्त शाळेत जाऊन शिकतंय इतक्या पुरतं कोणत्याच मुलाचं शिक्षण हल्ली मर्यादित राहिलेलं नाही. मग त्या मुलाला एक्स्ट्रा क्लासेस तरी लावले जातात किंवा शाळेसोबतच मुलांना software learning, M S C I T, elementary intermediate, dance, singing, swimming अशा वेगवेगळ्या गोष्टी शिकवल्या जातात. अजून एका गोष्टीला शालेय दिवसांमध्ये खूप डिमांड असतो. ही गोष्ट म्हणजे abacus आणि Vedic Maths. या दोन गोष्टींना एवढा डिमांड आहे की त्यांचा एक सेपरेट सिलेबसच असतो. आता काही पालक या अभ्यास पद्धतींच्या कंप्लीट विरोधात असतात. त्यांचं असं म्हणणं असतं की या सगळ्याला काही अर्थ नाही, उगीच मुलांना लोड वाढवण्याची कामं आहेत. पण काही पालक मात्र डेडिकेटेडली आपल्या मुलांना या क्लासला घालतातच घालतात. तर आज आपण पाहूया की abacus आणि Vedic Maths ही अभ्यास पद्धती नेमकी काय आहे, ती काम कशी करते आणि या अभ्यास पद्धतीचे नेमके फायदे काय आहेत. नमस्कार, मी मैथिली आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. पहिलं पाहूया abacus म्हणजे काय. abacus हा शब्द मुळात ग्रीक भाषेतून तयार झालेला शब्द आहे. प्राचीन ग्रीक भाषेत अबॅक्स या शब्दाचा अर्थ होतो फ्लॅट सरफेस. हा शब्द रोमन नागरिकांनी आपल्या भाषेत घेतला आणि त्याचा पुढे abacus असा अपभ्रंश झाला. abacus काय आहे तर हा एक साधा सरळ कॅल्क्युलेटर आहे जो आजही वेगवेगळ्या देशांमधल्या शाळांमध्ये आणि मार्केट्समध्ये कॅल्क्युलेशनसाठी वापरला जातो. अबॅकसची निर्मिती नेमकी कशी झाली किंवा अबॅकसचा शोध कोणी लावला हे अजूनही उघड झालेलं नाही. परंतु या टेक्निकचा शोध कोणी लावला हे माहीत नसूनही अनेक शतकांपासून या टेक्निकमध्ये किंवा हे टेक्निक वापरण्याच्या पद्धतीमध्ये जराही बदल झालेला आढळत नाही. अबॅकसची निर्मिती साधारणतः इसवी सन पूर्व काळात झाली असल्याची शक्यता वर्तवली जाते. अबॅकसची फ्रेम साधारण प्राचीन चीन आणि बेबिलॉनमध्ये सगळ्यात सुरुवातीला वापरली गेल्याचं आढळलं होतं आणि त्यानंतर जॅपनीज आणि रशियन लोकांनी सुद्धा हा कॅल्क्युलेटर वापरायला सुरुवात केली. अबॅकसला रशियन भाषेत स्कॉटी आणि चीनी भाषेत सुवान पॅन असंही म्हणतात. अबॅकसचा वापर साधारणतः केला जातोच, शिवाय दृष्टीदोष असलेल्या विद्यार्थ्यांना मदत करण्यासाठी सुद्धा आधुनिक अबॅकसचा वापर केला जातो. कॅल्क्युलेटर म्हणून अबॅकसचा वापर केल्याने मुलांची मानसिक गणित क्षमताही सुधारते. शिवाय आधुनिक कम्प्युटर ऑपरेटिंग सिस्टीमची संख्या वाचवण्यासाठी बायनरी abacus वापरतात. या अबॅकसमध्ये दोन पद्धती असतात, एक असते जॅपनीज पद्धत आणि दुसरी चायनीज पद्धत. यापैकी आपण नेहमी जॅपनीज पद्धतीचा वापर करतो. ही जॅपनीज पद्धत पूर्णपणे शिकण्यासाठी आपल्याला चोवीस महिने लागतात. या पद्धतीच्या जवळपास आठ ते दहा लेव्हल्स आहेत आणि जनरली परीक्षा देऊन मुलं या लेव्हल्स पास करतात. आता अबॅकसचं यंत्र वापरतात कसं ते बघूया. अबॅकसच्या यंत्रात दोन भाग असतात. खालच्या भागात चार मणी असतात आणि वरच्या भागात एक मणी असतो. या प्रत्येक मण्याला व्हॅल्यू दिलेली असते. खालच्या भागातल्या चार मण्यांची व्हॅल्यू असते अनुक्रमे एक, दोन, तीन, चार आणि वरच्या मण्याची व्हॅल्यू असते डायरेक्ट पाच. यावरून फॉर्म्युलाच्या आधारे गणितं शिकवली जातात आणि याच फॉर्म्युलाच्या आधारे बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार असं सगळं आपल्याला करता येतं. आता तुम्ही म्हणाल नॉर्मली पण हे सगळं आपल्याला करता येतच की, पण इथे महत्त्वाचा ठरतो तो स्पीड.
Abacus maths solving पद्धतीने लहान मूल आठ मिनिटात दोनशे गणितं सोडवू शकतं. अर्थात ते सहज येत नाही, त्यासाठी सुद्धा डेडिकेशन लागतं, पण सांगायचा मुद्दा म्हणजे abacusमध्ये हे शक्य आहे. आता येऊ वैदिक गणित म्हणजेच वेदिक मॅथ्स या अभ्यास पद्धतीकडे. वेदिक मॅथ्स हे सुद्धा एक असंच टेक्निक आहे जे वापरलं की तुम्ही कोणतंही गणित झटकन आणि अधिक सोप्या पद्धतीने सोडवू शकता. या प्रकारात सोळा फॉर्म्युले असतात आणि त्यात तेरा सब फॉर्म्युले असतात. या टेक्निकने तुम्ही अंकगणित, अल्जेब्रा, जॉमेट्री अशा कुठल्याही प्रकारची गणितं चुटकीसरशी सोडवू शकता. या वैदिक गणिताचा शोध कसा लागला तर वैदिक गणित हे भारती कृष्ण तीर्थ यांनी लिहिलेलं एक पुस्तक आहे आणि हे पुस्तक एकोणीसशे पासष्ट मध्ये प्रकाशित झालं होतं. या पुस्तकात काही गणितीय टेक्निक्सची सूची आहे आणि लेखकांनी ही सूची वेदांचा अभ्यास करून बनवली असंही म्हटलं जातं. यात गणितीय ज्ञानाचा समावेश आहे. वैदिक मॅथ्स कुठे शिकायचं तर जसं की शाळेत किंवा कुठल्याही प्रायव्हेट क्लासमध्ये abacus शिकवलं जातं त्याचप्रमाणे वेदिक मॅथ्स सुद्धा शिकवलं जातं. abacusवाल्यांचा सिलेबस पूर्ण व्हायला साधारण दोन ते तीन वर्ष लागतात, तर वेदिक मॅथ्स मुलांना एका वर्षाच्या आत शिकवण्याचा प्रयत्न असतो. abacus टेक्निक तर बाहेरूनच आपल्या देशात आलं, पण तशीच वेदिक मॅथ्सची क्रेज सुद्धा फक्त भारतापुरती मर्यादित राहिलेली नसून भारताबाहेर सुद्धा वेदिक मॅथ्स शिकलं आणि शिकवलं जातं. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा की या दोन गोष्टींचा मुलांना खरंच काही फायदा होतो का, तर याविषयी सविस्तर माहिती घेण्यासाठी बोलभिडूने abacusच्या शिक्षिका संगीता परांजपे यांच्याशी संपर्क साधल्यावर त्यांनी असं सांगितलं की abacus म्हणजे फक्त गणित सोडवायचं एक तंत्र नाहीये, तर abacus लहान मुलांच्या ब्रेन डेव्हलपमेंटच्या दृष्टीने सुद्धा खूप महत्त्वाची भूमिका बजावतं. abacus पाच ते बारा वर्षातल्या मुलांसाठी शिकणं योग्य आहे, कारण याच वयात लहान मुलांचा मेंदू डेव्हलप होण्याच्या प्रोसेसमध्ये असतो. abacus शिकताना लहान मुलं दोन्ही हातांचा वापर करतात. जेव्हा डावा हात वापरतात तेव्हा त्यांचा राईट ब्रेन ॲक्टिव्हेट होतो आणि जेव्हा उजवा हात वापरतात तेव्हा लेफ्ट ब्रेन. इतर कुठल्याही अभ्यास पद्धतीमध्ये जनरली दोन्ही ब्रेन ॲक्टिव्हेट होत नाहीत आणि म्हणून abacus वरचढ ठरतं. या अख्ख्या प्रोसेसमुळे लहान मुलांच्या कामाला गती येते, त्यांचं कॉन्सन्ट्रेशन वाढतं आणि म्हणून त्यांच्यासाठी abacus शिकणं महत्त्वाचं असतं. वेदिक मॅथ्स ही अभ्यास पद्धती अगदी लहान वयात शिकणं अवघड आहे, त्यामुळे ते सात वर्षांच्या पुढच्या मुलांसाठी असतं आणि तेही मुलांच्या ब्रेन डेव्हलपमेंटसाठी कामी येऊ शकतं. थोडक्यात काय तर आपल्या मुलांना abacus शिकवलं नाही तर नुकसान काही नाही, पण शिकवणं अधिक फायद्याचं आहे यातही शंका नाही. तुम्हाला याविषयी काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी बोलभिडू चॅनल पाहत रहा.